नमस्कार.
नमस्कार.
मकरंद वांगणेकर.
हो.
1986 साली, तुला जर आठवत असेल तर 1986 साली मी पहिल्यांदा मुंबईत आलो.
हो हो.
आणि तेव्हापासून तुझी आणि माझी मैत्री आहे.
हो हो हो.
बरोबर?
एकदम बरोबर.
तू कविता लिहितोस, आजही लिहितोस, तेव्हाही लिहित होतास.
हो.
आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा मकरंद हा गदिमांचा भक्त आहे, गदी माडगुळकरांचा भक्त आहे. त्यांना गुरुस्थानी मानून तो कविता लिहितो.
हो. हो.
आणि आमचा इतका घनिष्ठ संबंध आता निर्माण झालेला आहे की तो माझ्या बायकोला बहीण मानतो.
बरोबर, अगदी बरोबर.
न चुकता रक्षाबंधनाला आणि भाऊबीजेला मकरंद आमच्या घरी असतो.
भाऊबीजेला. हो.
असं हे नातं आमचं जे निर्माण झालेलं आहे ते केवळ कवितेमुळं.
बरोबर.
तर मी आज त्याला एक विनंती करणार आहे, मित्रा, तू आज आपल्या उमा विश्व या चॅनलकरता तुझी ती गिरणीवरची कविता आहे ना, ती तेवढी सादर कर.
हो. बरं.
हां, गिरणीवरची कविता.
हो. गिरणीवरची.
हां, अभिवाचन करतोयस.
हो.
बर.
गिरणी ज्वालातून टाहो फोडताना सारी मुंबई हसत होती.
बर.
गिरणी ज्वालातून टाहो फोडताना सारी मुंबई हसत होती. तिला तरी कुठं माहीत होतं गिरणी आपली आई होती, गिरणी आपली आई होती.
क्या बात है, वा वा वा.
मुंबईची आई. गिरणी ही शान होती ही मुंबईची आई. गिरणी ही शान होती ही मुंबईची आई. या मातेला विकून तुम्ही झाला रे कसाई. या मातेला विकून तुम्ही झाला रे कसाई.
क्या बात है.
कामगार ही तिचीच बाळे आज भुकी झोपली. वैभवात ती वाढलेली आज पोरकी झाली. या मुळावर घाव घातला ही कसली शिष्टाई.
परत
या मातेला विकून तुम्ही झाला रे कसाई.
या मुळावर.
मातेने दिली रे तुम्हाला भाकर, भाकरीचा पडला रे तुम्हाला विसर.
हां,
मातेने दिली रे तुम्हाला भाकर, भाकरीचा पडला रे तुम्हाला विसर. देणाऱ्याची जाण असू द्या ही कसली शिष्टाई. या मातेला विकून तुम्ही झाला रे कसाई. या मातेला विकून तुम्ही झाला रे कसाई.
विकून तुम्ही झाला रे कसाई.
अंग झाकण्यासाठी तुम्हा तिने दिले कापड, तिचेच कपडे तुम्ही उतरले जरी तिचे चाकर.
वा.
अंग झाकण्यासाठी तुम्हा तिने दिले कापड, तिचेच कपडे तुम्ही उतरले जरी तिचे चाकर. ज्या ममतेने तुम्हा घडविले, ज्या ममतेने तुम्हा घडविले, ही कसली उतराई. या मातेला विकून तुम्ही झाला रे कसाई. बेकारीचा वनवा पेटला, गरीब बिचारे मेले.
हां.
अन्ना वाचून मजूर सारे देशोधडी लागले. बेकारीचा वनवा पेटला, गरीब बिचारे मेले. अन्ना वाचून मजूर सारे देशोधडी लागले. आपण मात्र खाऊन पोळी होळी पेटवत राही.
हां.
या मातेला विकून तुम्ही झाला रे कसाई.
झाला रे कसाई.
सज्जन कोणी इथं मिळेना, सारे लुटेरे चोर. औंडा गिळून हिची चालली अखेरची घर घर.
हां.
सज्जन कोणी इथं मिळेना, सारे लुटेरे चोर. औंडा गिळून हिची चालली अखेरची घर घर. ना कोणाला इथं पडली सुतक अनसोयराई, ना कोणाला इथं पडली सुतक अनसोयराई.
<chuckles>
या मातेला विकून तुम्ही झाला रे कसाई. रोज हाकती सांज सकाळी मुंबईला देई, तिच्या हाकेने मुंबई ही पुन्हा जागी होई.
हां.
रोज हाकती सांज सकाळी मुंबईला देई, तिच्या हाकेने मुंबई ही पुन्हा जागी होई. सोन्याची कोंबडी ती पुन्हा कधी हरवणार नाही, सोन्याची कोंबडी ती पुन्हा कधी हरवणार नाही. या मातेला विकून तुम्ही झाला रे कसाई. गिरणी ही शान होती ही मुंबईची आई, गिरणी ही शान होती ही मुंबईची आई. या मातेला विकून तुम्ही झाला रे कसाई.
वा वा वा. स्वतः गिरणी कामगार आणि गिरणी कामगार असताना सुद्धा छान कविता लिहिणं आणि गिरणीवरची कविता लिहिली ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आता तुमची आणखीन एखादी दुसरी छानपैकी कविता.
आई, ती आता गिरणीची आई झाली, गिरणी मुंबईची आई आणि आता आई.
आईवरची. हां. हां. हो. आई. हां.
ज्यावेळी प्रतिभाताई पाटील राष्ट्रपती झाल्या, म्हणजे त्या पण आईच ना भारताच्या, ज्यावेळी प्रतिभाताई पाटील राष्ट्रपती झाल्या त्यावेळी एक वात्रटिका आहे.
हो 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 हो. हां.
भारताच्या इतिहासाला नवी दिशा आज आली. भारताच्या इतिहासाला नवी दिशा आज आली. दिल्लीच्या तख्तावर शिवरायांची सून आरूढ झाली.
वा
मराठी प्रतिभेने दिल्ली आता झगमगते आहे. मराठी प्रतिभेने दिल्ली आता झगमगते आहे. पंतप्रधान पदाची खुर्ची सुद्धा मराठ्यांची वाट बघते आहे, मराठ्यांची वाट बघते आहे.
वा वा वा.
आई आई
हां, पण दिल्लीवर आता तर दिल्लीवरती चाल करायलाच चाललोय आपण.
हो, साहित्य संमेलन आहे.
हां, मराठी साहित्य संमेलन होत आहे या फेब्रुवारी महिन्यात, बरोबर ना?
हो हो हो, 21 तारखेला मला बोलवलंय.
ते हां, जाणार आहे तुम्ही, म्हणजे दिल्लीवरती चाल करायला चाललोच आहे आपण, नाही का?
हो, नक्की नक्कीच.
हां, साहित्यिक लोक सगळे चालले दिल्लीला, क्या बात आहे, वा वा.
हो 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 हो.
हां, ऐकवा.
आई श्रीमंताची असो गरिबाची असो आई, पशुमध्येही असतो तिचा सतत वावर, आबाळालाही झाकतो तिच्या मायेचा पदर, तिच्या मायेचा पदर. आई आई मायेचा जिव्हाळा, आई त्यागाची ग खान, आत्मा ईश्वराचा वास, माये किती ती महान. जिच्या स्पर्शाने पायाच्या दुःख सारी पळतात, पाठीवर हात तिचा सुख गानही गातात. बाळ जेवता हातान आई त्याचा घास होई, गोड बोबड्या शब्दाने अंगाई त्याला गाई.
हां
वाट चुकता वासरू गाये त्याला वाट दावी, अशा पशुनाही सुद्धा आई आपुली वाटावी. आज डॉक्टर ही आई, शाळेमध्ये गुरु आई, कुठं कुठं नाही आई अशी इथं जागा नाही. बाहे कारल्याचा वेल आत आंबा तोर साळ, फणस तो कोकणचा आई सारखा मधाळ. आई नसता घरात घर सुन सुन वाटे, तिची याद मनी येता उरी बोचतात काटे. घराचेच सुख आई तरी त्याचे दुःख आई, चार भिंतीची ओळख आई विना कोणा नाही.
हां,
कधी निरोपती घेई घर उदास हे होई, बाळा अंगाई गाण्याला आता कुणी जगी नाही, आता कुणी जगी नाही. आई मायेचा जिव्हाळा.
अरे वा, फारच छान. एक गिरणी कामगार आईवरती किती प्रेम करतो आणि आईविषयी त्याच्या मनात ज्या काही भावना होतात, ज्या काही भावना निर्माण होतात, त्या भावना या कवितेमध्ये मकरंद भाऊनी अष्टाक्षरी प्रकारात मांडलेल्या आहेत. कोण म्हणतं छंदबद्ध कविता लिहित नाहीत कवी?
बरोबर.
लिहितातच ना. असे अष्टाक्षरी छंदात येणारे कवी, पण त्यांना शोधावं लागतं. त्यातलाच हा एक कवी, हा शोधावा लागला नाही, माझ्याकडं मैत्रीच्या रूपानं समोर आला.
बरोबर.
आणि अशा या मकरंदची कविता आपल्याला नक्कीच आवडलेली असेल या दोन्ही कविता, तर यूट्यूब चॅनल आपलं उमा विश्व Like करा, Share करा, पहिल्यांदा पाहत असाल Subscribe करा आणि मकरंद स्तुती करा. तुम्ही कॉमेंट टाकायला विसरू नका. हां, नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार.